लोकशाही उत्सवाला सुरुवात. आज महालपाटणे येथील प्रथम नागरिक केशव राजाराम आहिरे यांनी प्रथम मतदान करून आपल्या लोकशाही उत्सवाला सुरुवात केली आहे. गावात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. सगळ्यांनी मतदान करा यामार्फत येथील नागरिकांनी संदेश पोहोचवले आहेत. तरी आपण सगळ्यांनी 100% मतदान करावे. तसेच S9 TVच्या माध्यमातून मतदान केंद्रावर जाताना आपला मोबाईल फोन हा घरी ठेवून जावा व जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजवावा. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
नमस्कार मित्रांनो, खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर आज लोकशाही प्रवाहाला सुरुवात झाली आहे. याच्यातच आपण महालपाटणे गावातील जे मतदार प्रथम ज्या नागरिकांनी मतदान केले आहे ते आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
केशव राजाराम आहिरे.
तर आपण मतदान करून आपल्याला काय वाटलं किंवा आपण इतर मतदारांना काय सांगाल आपल्या
जसं मतदानाचा कर्तव्य हिरिरीने पहिल्या प्रथम बजावला, तसंच सर्व नागरिकांनी आज जो लोकशाहीचा उत्सव आहे स्वतःहून आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना बरोबर घेऊन मतदान पार पाडणे म्हणजे लोकशाहीच्या उत्सवात सर्वांनी सहभागी होणे ही कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद दादा, आपण खूप चांगली माहिती दिली. सगळे मतदारांनी घराच्या बाहेर पडू आणि 100% हे लोकशाहीला मतदान झालं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच मित्रांनो, एक सगळ्यात महत्त्वाची काळजी घेणे म्हणजे मतदानाला आपण येताना आपल्या ID सोबत आणावे किंवा तसेच आपला जो मोबाईल फोन आहे तो बाहेरच ठेवून मतदान केंद्रात प्रवेश करावा. आणि आपल्या S9TV तर्फे मी सगळ्या मतदारांना एकच सांगू इच्छितो की प्रत्येक व्यक्तीने घराबाहेर पडून आणि 100% लोकशाहीला मतदान करावे. मी S9TV साठी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.